नमस्कार मित्रांनो, आताच्या क्षणाची सर्वात मोठी बातमी समोर येत आहे. चला तर जाणून घेऊया काय आहे आजचा स्पेशल रिपोर्ट. सविस्तर बातमी जाणून घेण्यापूर्वी आपण चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. गडचिरोली मतदारसंघातील अजित पवार गटाचे मंत्री धर्माबाबा आत्रम यांच्या घरात अखेर फूट पडली. आत्रम यांच्या कन्या भाग्यश्री आत्रम यांनी आज शरद पवार गटात प्रवेश केला. यावेळी केलेल्या भाषणात त्यांनी धर्माबाबा आत्रम यांच्यावर जोरदार निशाणा साधला. धर्माबाबा आत्रम यांनी जी बापाची नाही झाली ती तुमची कशी होईल, मुलीला नदीत टाकेन अशी धमकी दिली होती. दरम्यान बापाच्या धमकीला न घाबरता भाग्यश्री आत्रम यांनी शरद पवार गटात प्रवेश केला. भाग्यश्री यांचा आज बारा सप्टेंबर रोजी शरद पवार गटात प्रवेश झाला. शरद पवार गटाचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांच्या उपस्थितीत त्यांनी पक्षप्रवेश केला आहे. यावेळी माजी गृहमंत्री माजी गृहराज्यमंत्री अनिल देशमुख, आमदार भुसार, राष्ट्रवादी युवक प्रदेशाध्यक्ष मेहबूब शेख आदी उपस्थिती होती. यावेळी बोलताना भाग्यश्री म्हणाल्या की मी शांत आहे ते बरे आहे, नाहीतर मला देखील दहा हात आहेत, हे लक्षात ठेवा. तुमच्याकडे दुधारी तलवार आहे असं त्यांनी म्हणाले, तर मीही दुर्गा आणि चंडीचा अवतार आहे असा इशारा भाग्यश्री यांनी धर्माबाबा आत्रम यांना दिला. पुढे येत्या म्हणाले की आगामी काळात काय होईल हे सांगता येत नाही, त्यामुळे मी शांत आहे ते बरं असं देखील भाग्यश्री आत्रम यांनी म्हणाले. तर भाग्यश्री आत्रम म्हणाले की धर्माबाबा आत्रम माझे वडील आहे, मी आशीर्वाद घेईन. मागच्या सभेत मला नदीत टाकून द्यायचे त्यांनी भाषण केले, हे चुकीचं आहे. अजितदादांनी मला समजावून सांगितलं, मी त्यांचं ऐकलं नाही असं देखील त्यांनी म्हणाले. तर मित्रांनो, याविषयी आपलं काय मत आहे आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून नक्कीच कळवा आणि चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ आणि राजकीय घडामोडी सर्वप्रथम तुम्हाला या चॅनलवरती बघायला मिळतील. तूर्तास धन्यवाद. जय महाराष्ट्र.